Mumbai A P M C फळ मार्केटच्या गेटवर वसुलीसाठी असलेले कर्मचारी खरेदीदारांना पावती न देता पैसे घेऊन शेतमाल सोडतात. या व्हायरल व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की सेस वसुलीसाठी गेटवर काम करणारे कर्मचारी बाजार समितीसाठी वसुली न करता पैसे खिशात टाकून शेतमाल घेऊन जाणाऱ्या खरेदीदारांकडून पैसे घेतात. फळ मार्केटच्या गेटवर असलेले सुरेश शर्मा नावाचे कर्मचारी खरेदीदारांना पावती न देता उघडपणे पैसे घेऊन सोडत आहेत. एकीकडे बाजार आवारात सेससाठी सचिव पी एल खंडागळे आढावा बैठक घेतात, तर दुसरीकडे सेस वसुलीसाठी गेटवर काम करणारे कर्मचारीच खरेदीदारांना पावती न देता उघडपणे पैसे घेऊन शेतमाल सोडतात. फळ मार्केटच्या अनागोंदी कारभाराबद्दल नागपूर अधिवेशनात एका आमदाराने मुद्दा उपस्थित केला होता आणि त्यावर चौकशी समितीची सुद्धा नेमणूक करण्यात आली होती. ही सर्व बाब घडत असताना देखील कर्मचारी उघडपणे पैसे घेत असल्याने असे दिसून येत आहे की सचिवांचा यावर कुठलाही अंकुश राहिलेला नाही. त्यामुळे यावर सचिव काय कारवाई करणार याकडे सर्व बाजार घटकांचे लक्ष लागले आहे. Bureau report, A P M C news.